नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगतो की आजचं नियोजन आहे, पिल्याचा आहे दुसरा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या पिल्याला सर्वांनी शुभेच्छा दिल्या. काय ए, ह्यात कुणी घातली पाठी? ही काढ. कुणी घातली या का? ती पोर काढून मागतय एक तर. पिल्याला पाटी आणली, बघितलं काही? पिल्याला पाटी आणली. केक आणायची, तिथं मांडायचं. खुर्ची हे सगळी मांडा, पटापटा पटापटा उरका.
खुर्चीवर, खुर्चीवर तर तुम्ही.
आणि मस्तपैकी नियोजन केलंय मित्रांनो. केक हे आणलेला आहे आणि साध्या सुध्या पद्धतीने आपलं नियोजन तुम्हाला सांगतो करायचं. दादा काय म्हणत होतं? म्हणत होतं?
अहो, मांजराला चपाती द्यायची होती, दादापाशी शिल्लक नव्हती, त्यामुळे हाक मारत होता.
मांजराला चपाती द्यायची होती, दादा पैसे शिल्लक नव्हती. दादासाहेब बसले जेवायला, तुम्हाला धावतो. आणि इकडं मस्तपैकी पिल्याचं नियोजन चाललंय बड्डेचं. अशी कपडे घातल्यात त्याला, मिलिटरीची कपडे घातल्यात. काय पाहिजे?
काय नाही.
हाव.
काय नाही पाहिजे आता.
तसं टाकू नका ती.
हा?
टाकू नका, त्या ताटात ठेवा. दादा जेवाय बसल्यात, मस्तपैकी नियोजन. आणि काय चकलेटी होय? हा, चकलेटी आणल्या त्या. हा, ए कोमल, घ्या बरं उरकून बस, पटा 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 पटा, चला.
झालंय सगळं.
अगं, उलटी झाली टोपी, ते पुढं शेंडी नाही होय.
हाय की, पण लय डोळ्या येते.
वर करायचं ते तुतार.
नका ना.
काढा.
असं करायचं होय.
ते नको घालू परे.
का?
नाही.
टोपी घालायची त्याला.
टोपी घाल.
टोपी राहू दे हो. ववळायचं तुला.
सिद्धी कुठे गेली ना? हाय, हाय.
काय पुढच्या आणते.
आणि मित्रांनो, मस्तपैकी नियोजन केलंय आज कोमलने आणि मी आणि हॅपी बर्थडेचं. आणि साध्या सुध्या पद्धतीने त्या दिवशी कार्तिकीच्या मैत्रिणी हे भरपूर आलत्या. कोणाला काय बोलावलं नाही, फक्त एकच आलेली आहे इथं सिद्धी. सिद्धी सिद्धी विनायक नमो नमः, श्री सिद्धी विनायक नमो नमः. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया म्हणली का नाही तू? म्हणली आता मोरया म्हणली. काय झालं परे?
गळ्यात काहीतरी गेलं.
आणि परी पण आलेली, मस्तपैकी नियोजन.
परीला आता बोलवून आणलंय, तिला म्हणलं पिल्याचा बर्थडे.
तिला माहित नव्हतं का? माहित नव्हतं काय?
नाही माहित, खरंच.
तू आलीच नाही इकडं, तुला कसं माहिती व्हायचं? पिल्या.
पुढच्या महिन्यात बर्थडे.
पिल्या, माग सरून बस.
मज्जा केली ग परी तुझी.
हा, वाजव वाजव.
माग सर, लाथानी ती.
हा, जरा ववळा.
लाथानी ती.
माझं पाहिजे.
ते बंद करा, फॅन बंद कर कोमल.
मेणबत्ती लावा ना, आणलेत ना.
ती मेणबत्ती लाव की कोमल, आणलं तर.
ती
बंद बंद कर म्हणलं होतं ग फॅन.
अगं काय चाललंय? पडते तुला लावल्यावर मेणबत्त्या.
भांडणं कर नका. ए इकडं आण.
त्याला फोडून दे काय.
हा, लाव पुरे पटपट. चल, तिच्याकडे दे एक, तिच्याकडे दे दोन, तिच्याकडे दे, तिच्याकडे दे लावायला.
थांब. धर.
हा, लाव लाव पटापट. इथं रुसान फुगीच लय, काय सांगायचंय, वैताग येतोय नुसता.
ए केक वर वय. खाली लाव, खाली लाव.
मस्त खाली लाव. कुठं?
खाली ना हे लाव, लावून दे, लावून दे, काढायच्या परत.
काढायच्या वय.
काढायच्या असतात.
केक वरच असते.
लाव.
हा उरका पटापटा, ते मेणबत्तीच येऊ
दे त्याच्यातली एक.
दिदे तू ओवळ परी ही लावते बघ फुगाचा हिरगळा खाली पडला.
जाईन तर. फुगा तर पाच सहा फुग्यातलं दोनच फुगं राहिल्यात आहे, दोनच राहिल्यात फुगं, बघितलं का?
केक वर सगळं पडलं दे इकडं. ह्याच्यात नाही धर.
इकडून ओवळ तू. त्याला बरे वाटत नाही.
लावा लावा लावा, त्यालाच लाव, ह्याला लाव की पोरे, ह्याला लाव की, ह्याला लाव की चको.
अगं लाव की छको.
लावायचं तर लय जोर त्याच्या.
आता मस्तपैकी नियोजन मित्रांनो केलेलं आहे ववळायचं, कार्तिकीने सुरुवात केलेली आहे आणि
साखर साखर.
लावते.
साखर फिकर चारून घ्या मस्तपैकी नियोजन.
गदा आता लय लावू नको, बस तेवढा.
कोमल तिकडं हो, तिकडं हो, चल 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 चल,
दे.
तिकडं हो, तिकडं हो.
पटा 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 घ्या उरकून बरं.
यातलं पिलेला काहीच गिफ्ट गेलं नाही.
हा
मी केलं तर अर्ध झालंय.
असून दे, चला, काय नसतं त्याचं गिफ्टच आणि ह्याचं. चला, जसं असन तसा, कसं आपलं कसं आहे, जसं असन तसं आहे, नो टेन्शन नो झंझट.
थांब पोळ्या.
चला उरका.
तुला हळूहळू करते तर चार कप केले.
कुठे
कार्तिकने इथं चार कप आखले.
आ
काय कार्तिकीच्या बडेल लय धिंगाणा केलाय पण बाबा,
मागून नसतं करायचं.
ये इकडे जान्हवीचं.
कार्तिकीच्या बडेल लय धिंगाणा घातला केलाय. त्या होम थिएटर बिघडलाय का नाही, ते होम थिएटरमध्ये जेवढी का चार्जिंग होती तेवढ्या चार्जिंगवर अशा पोरी नाचल्या त्या, असा धिंगाणा घातलाय, ते नावच काढ
पिल्या.
हा हो हो, साखर खा.
नका. पण ते कॉपीराईट त्या गाण्यावर कॉपीराईट येते म्हणून मी काय ते टाकलं नाही. ए बड्डे बॉय लय निवांत बसलाय तुम्ही.
उलट
आ
साखर खाते.
बसलाय तिथं बरं आहे म्हणा लागल.
हा छान छान बसलाय.
जान्हवी ठीक आहे.
दे
हा
हा इकडे बघा रे, तिकडे हो की कोमल,
दे माझ्या हातात.
उभं राहायचं तरी.
परत तिकडं हो तो पण दे
हा हा छोटासाच लाव.
सर, पर इकडे इकडे सर, इकडे सर.
पण इकडे सर.
ए चिटकून उभा राहा की, चिटकून उभा राहा, फोटो काढायचा एक, चिटकून उभा राहा.
साखर.
इकडे बघा सगळी, चला पिल्या पिल्या
बर्थडे बॉय.
तिकडे तिकडे नानाकडे बघतो.
हो को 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 का ग निघा ना
आता निघाला.
पिल्या.
काय निघलं का नाही काही?
अय, त्याला चॉकलेट
दोन निघलं.
पिल्याने तर चॉकलेटी खायला चालू केलं नियोजन.
दोन निघलं.
पिल्या की हे की गिफ्ट घ्या.
तो ती बी घ्यायला बघतोय. हा.
हा.
असं असं हो. ए, चाकीत पडली बाय.
कोण राहिले आता?
छकू.
काय लिहिलंय बघू त्याच्यावर.
Happy birthday Shivansh.
Happy birthday Shivansh. ए, लय भारी काढले लोकांनी.
हे असं असं नीट धरायचं.
नक्षीन फिक्षीन चित्रण खडून येईन, तेल खडून येईन, रंगून अन फिंगून अन टाईटच केलंय.
कार्तिकाने पण काढलंय.
साखर.
दाखव ग.
कार्तिक तर एक तास त्यातच गेला, मागच्यातच.
एक तास कार्तिकीने घालावला का त्यातच? काय लागा कार्तिकीचं खरं नाही गेले. चकू, नीट वावळा, नीट वावळा, नीट वावळा.
हा, असं वा वा वा. हा, असं हा बस.
पिल्या, पिल्या होक, पिल्या होक,
धर पिल्या चाकू.
पिल्या, पिल्या होक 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 पिल्या.
तेच दे, लगेच तुटल.
काय नाही हातात.
इथं बघ, मोबाईल, मोबाईल बघ.
पिल्या, तो तिकडे बघ की.
यार मोबाईल बघ के माकडा.
तो कोण दिसते त्यात बघ की.
हो काय, होक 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 होक
हो दीदी दिसते तो.
तो बा.
तो दीदी दिसते तो.
होक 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 होक. दीदी, दीदी कुठे?
कोण कुठे ते कोण?
कुठे दीदी?
तो.
कसा धावतोय, कसा धावतोय. दीदी कुठे? हा चला, कोण राहिले? कोमल ओळखलं का तो?
हा, ओवाळला.
कवा दिसलंच नाही मला.
आता तुम्ही
ओवाळलं.
काढली की त्यात.
हाय काय? तर असू द्या मित्रांनो, चला साध्या सुध्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि आताचं नियोजन तुम्हाला सांगतो बड्डेचं खूप छान झालेलं आहे.
हा. थांब, तू खाली बस दीदी. खाली बस, तू खाली बस.
ए ती कोण फुकतंय?
मी.
हा चला, हॅपी, हा हा म्हणा, happy birthday to you, happy birthday to you Shivansh.
ए थांब की चक्यो. Happy birthday to you.
म्हणा की काहीतरी लोकांनो,
Happy birthday Shivansh.
Birthday dear Shivansh.
Happy birthday म्हण की काहीतरी.
Happy birthday happy birthday
आईच्या हातात दे.
तिकडं
Shivansh.
पुढं पुढं म्हण की दुसरं.
Happy birthday dear, many many happy returns of the day.
काय लागा काय त्याच्या आईला लागा काय म्हणला तिथं आम्हाला कळणार ना फिळना.
थोडं थोडं बारकस घे.
Happy birthday to you, many many happy return
त्याला दे की.
ते धरत नाही.
of the day. झालं.
हा झालं का? ओके.
हा.
तर मित्रांनो मस्तपैकी बर्थडे झालेला आहे आणि आता
माझा बर्थडे काय कार्तिक.
चारा त्याला.
पिल्याला केक चारा, चारा केक
मी चारी चालणार आहे.
बर.
चारा काहीतरी.
ती लय खात नाही, थोडस घे.
त्याच्यानंतर थांब.
छान आहे पिलू, छान आहे. खा खा, एक घास, एक घास, एक घास, एक घास, एक घास.
चाकी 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 आहे चाकी.
चाकी चाकी चाकी
चला
नाही खात ते.
खातोय. घाल तोंडात, तोंडात घाल, घाल तोंडात.
पिलो,
रडून दे रडला तर घाल तोंडात.
नाही रे.
हा
हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे.
हा, परी.
धर छकू तुला.
हा, काढू आपण, काढू.
हा
हा, काढलं काढलं. ए ते
अच्छा.
आईला सगळीच कोणत्या तिकडे पिल्याच्या तोंडात काय मिळत लागा नाही गडे.
चाकू चालला ना. हा.
होय
झालं.
आव.
सगळीच कोण हे करते ती.
नको म्हणतोय तो.
तर मित्रांनो, मस्तपैकी बर्थडेचं नियोजन झालेलं आहे. कोमल.
हा.
छान कापून घ्यायचा.
कापूनच घेतलेला आहे.
कापून घ्या.
तू पाहिजे.
तुकडं करावं.
द्या इकडे, चला.
हा, धर.
तर मित्रांनो, मस्तपैकी नियोजन झालेलं आहे.
हा, धर तुला.
आहे का छकोबीने काय चाललं काय की गडे पिल्या.
जान्हवीला देऊ आपण, परीला.
पिल्या, बास का? झालं का नियोजन?
झालं.
दे सगळ्यांना एक एक फुल.
मग तेच करायला लागले. हा, धर जान्हवी.
चकुनी काय केलं बाया? हे चकू तुझं आहे.
चकू, ती तुझं तुझं घे. धर परी.
मला हे मला.
काय कोणचं तर खाल्लं तर.
चला मित्रांनो, असून द्या, साध्या सुध्या पद्धतीने पिल्याचा बर्थडे झाला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
धरा तुम्हाला.
तर आता केकचं वाटप चाललेलं आहे आणि सर्वांनी केक खायला या आणि कसं काय बर्थडेचं नियोजन झालंय ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आपलं कसं आहे, जसं असेल तसं आहे, साध्या सुध्या पद्धतीने नियोजन सगळं केलेलं आहे. तर मित्रांनो, असून द्या, चला घ्या सांभाळून आणि तुम्ही जेवढं सांभाळून घ्याचान तेवढीच केशवला चांगली गोष्ट आहे. काय?
हे फुल खायला दे तुम्हाला तर. चाकू धरा.
आयला.
बाय. तिकडून कोणी
काय झालं ग?
बाय म्हणते, बाय.
कुठे?
व्हिडिओला end कर.
बाय म्हणते मी.
बाय म्हणती होय. Bye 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 म्हणती. मी म्हणतोय कुठं बाय कोण आली आता काय माहिती कडे. चला, असू द्या मित्रांनो, चला.